नमस्कार, कसे आहात सगळे? हसते ना, हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं आहे मस्तपैकी टोमॅटोची चटणी म्हणतो आम्ही टोमॅटोची चटणी. त्यासाठी टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यात टाकण्यासाठी कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे मी दुसऱ्या भाजीसाठी ठेवलेला आहे. <laughs> तेल टाकूया आपण. म्हणजे मी तेल टाकलं का इथं आपले मसाले आहेतच. थोडीशी मोहरी टाकूया. <laughs> शूटिंग करायला लागले का तर रद्दीवाले ओरडत आले. कसे ओरडतात. आता थोडंसं आता होतं का ती चांगली तडतडू द्यायची मोहरी आणि मग जिरं टाकायचे. त्या शेवटी तडतडले जिरं टाकूया आणि कांदा टाकून घेऊया. गॅस जरा कमी करते. हाताने टाकते. कांदा टाकूया मस्त आणि हलवूया. काय मी काय वेगळी करत नाहीये, सगळ्यांची अशीच असतात करायची पद्धत, थोडीशी इकडं तिकडं. छान होती भाजी, आवडते सगळ्यांना, आवडते घरात टोमॅटोची भाजी. तुम्ही काय म्हणता, भाजी म्हणता का चटणी? आमच्याकडे चटणीच म्हणतात. कांदा जास्त पण ते करपवायचा नाहीये, तसाच ओला ओला ठेवायचा, छान लागतो खाताना. थोडीशी कोथिंबीर टाकते. आता आपण ते टाकून घेऊया. टोमॅटो छान धुवून चिरून ठेवलेले आहेत मी मस्त. अगोदर का टाकले, कारण का ठसका होतो म्हणून टोमॅटो टाकले. आणि आता मसाला टाकणार आहे सगळं.
जिरा पावडर, धना पावडर, हळद, आवडीनुसार तिखट आणि चवीनुसार मीठ. आणि वरून भोगवायची थोडीशी कोथिंबीर. ही आहे पद्धत माझी करायची. आपल्याला थोडीशी साखर पण टाकायची आहे. साखरेची भरणी घेते. अशा आहेत भरण्या माझ्या. हिचं झाकण काढायचं, खेळायचं, काढते झाकण आणि साखर टाकूया. झालं, पाणी आटलं की भाजी तयार. भाजी म्हणा, चटणी म्हणा, तोंडी लावणं म्हणा, छान होती भाजी. हे मिठानं साखरेनं पाणी सुटतं की नाही, मग ते आपलं त्याच्यात शिजून जाते मस्तपैकी भाजी. आता मी थोडासा कमी गॅस करून झाकून ठेवणार आहे. छानपैकी शिजते आपली भाजी. काल हे सगळी भांडी घासून घेतली, चक चमकतात बघा चकाचक. हे माझं ॲप्रेन आहे आणि हात पुसायचा टॉवेल बघू शकता. घासल्यावर किती छान दिसतंय. सारखं असतं म्हणजे माझं घासणं. चला भाजी काय म्हणते बघ. चला पाणी आहे तर हे पाणी ह्याच्यातलं आटलं की भाजी किंवा चटणी आपली खाण्यासाठी तयार. अशा पद्धतीनं मी करते. तुमची काय पद्धत आहे? चला झाकून घेते आता जरा. इसी बात पे धन्यवाद.